तर सीईटीच्या पेपरमधील गोंधळावरनं आदित्य ठाकरे हे आक्रमक झालेले आहेत. एक्सपोस्टवरनं cet सेलला विद्यार्थ्यांच्या वतीनं आदित्य ठाकरे यांनी काही सवाल केलेले आहेत. परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेमध्ये चुका का झाल्या, एक्सपोस्टवरनं cet सेलला हा सवाल आदित्य ठाकरे यांनी विचारलेला आहे. तर परीक्षेमधील गोंधळावरनं केंद्र सरकारला सुद्धा आदित्य ठाकरे यांनी काही प्रश्न केलेत. तर आदित्य ठाकरे यांनी काय म्हटलंय आपण बघूयात. 1425 हरकतींचे आक्षेप शुल्क पूर्णपणे परत केले जाईल की नाही असा सवाल आदित्य ठाकरे यांनी केलेला आहे. परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेमध्ये 54 चुका का झाल्या असा सवाल आदित्य ठाकरे विचारतात. एवढ्या चुका करून पेपर सेट करणारे हे महान कोण होते असा थेट सवाल cet सेलला आदित्य ठाकरे यांनी केलेला आहे. विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिका विद्यार्थ्यांना दिल्या जातील का, त्यांच्यामध्ये कोणता मोठा धोका दडलेला आहे असाही सवाल आदित्य ठाकरे यांनी उपस्थित केला आहे. एक्सपोस्टच्या माध्यमातून आदित्य ठाकरे यांनी विचारलेले हे सवाल. विद्यार्थ्यांना पर्सेंटाईल ऐवजी मार्क्स जाहीर केले जातील का असाही प्रश्न आदित्य ठाकरे यांनी उपस्थित केलेला आहे. या गोंधळासाठी cet सेलचे आयुक्त हे राजीनामा देणार की निलंबित होणार असा प्रश्न आदित्य ठाकरे यांनी उपस्थित केला.